नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं सध्या दाणा भरण्याची अवस्था सुरू आहे. सध्या जे शेंगामध्ये जे दाणे आहे ते एकदम कवळे आहे. बघा, शेंग अजून कवळीच आहे, निब्बर झालेली नाही आहे. पण बघू शकता तुरीचं झाड कसं जमिनीवर टेकायला आलेलं आहे. ज्यावेळेस याचा दाणा भरेल, परिपक्व होईल, त्यावेळेस हे सर्व फांद्या तुरीच्या जमिनीवर टेकलेल्या राहणार आहे. त्यावेळेसचं पण मी एक व्हिडिओ बनवल, तुम्ही बघू शकता. याच्या पाठीमागचे तुरीचं कसं नियोजन मी केलं होतं याचे पण व्हिडिओ आहे या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. सुरुवातीपासून ते आजपर्यंत जे शेंगाची कवळी दाण्याची अवस्था आहे आज यापर्यंतचे सर्व व्हिडिओ आहे, बघू शकता. बघा तूर पिकाला किती शेंगा लागलेले मस्त. पूर्ण आतमध्ये जो पण झाडं आहे, आतमध्ये पण अशाच पद्धतीचे झाड आहे. आतमध्ये मी जाऊ शकत नाही, कपडे खूप खराब होतात त्याने. बघा तुरीचं झाड दोन ठिकाणी डायव्हर्ट झालेलं आहे, दोन्ही साईडला झुकलेलं आहे, उजवीकडे डावीकडे. सुमन ॲग्रोचं मालामाल हे वाण आहे, पांढरी तूर आहे. व्हिडिओ मी बनवत आहे आज दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी. बघा एक झाड कॅमेऱ्यामध्ये पण बसत नाही मोबाईलच्या पूर्ण, एवढं झाड पांगलेलं आहे. खूप फळफांद्या होत्या याला. या अगोदर एका महिन्यापूर्वी ही तूर कशी होती याचा पण व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. फुलोरा येण्याच्या अगोदरच्या अवस्थेमधला सर्व झाडं अशीच आहे. आता ह्या बाजूला इथे सर्वच्या सर्व शेंगा जे आहे ते खाली लटकलेले आहे, असे तुम्हाला दिसणार नाही, ते ओझ्याने खाली झुकलेले आहे दोन्ही साईडच्या. या पद्धतीने बघा सर्व शेंगा दोन्ही बाजूच्या झुकलेल्या आहे, आतमध्ये एकामेकात दबलेल्या आहे.
खूप छान व्हरायटी आहे ही, सुमन ॲग्रोचं मालामाल. पण याला पाण्याची खूप जास्त गरज पडते. तुमच्याकडे जर पाणी असेल तरच तुम्ही या वाणाची लागवड करा. याचं पाणी मी बंद करून 15 दिवस झालेले आहे, कारण आता त्याला पाणी देण्याची काही आवश्यकता नाही आहे. जर मी पाणी याला दिलं असतं तर ही अजून याला फुलं लागली असते नवीन. ज्या सध्या कवळ्या शेंगा आहे त्याचा दाणा भरायला उशीर झाला असता आणि त्यामुळे तूर उशिरा काढणीसाठी आली असती. त्यामुळे मी पाणी बंद केलेलं आहे. मी अगोदर एक फवारणी घेतली होती 8 दिवसापूर्वी, Syngenta कंपनीचा Ampligo 1 लिटरसाठी अर्धा ML याप्रमाणे. खूप छान रिझल्ट आहे. कुठेही मला आत्तापर्यंत एकही आळी दिसलेली नाही आहे आणि ती माझी शेवटची फवारणी होती. आता फवारणी करायची पण गरज नाही आहे, कारण आता काही दिवसामध्ये जे शेंगा पकणार आहे. ही लागवड आहे 8 बाय 1.5वर टोकन यंत्राच्या सहाय्याने लागवड केली होती मी. यामध्ये सोयाबीन होतं, सोयाबीनचा मी हार्वेस्टिंग करून घेतलेलं आहे अगोदरच. बघा, ज्यावेळेस याच्या शेंगा पकतील, परिपक्व होतील, काढणीसाठी येतील, त्यावेळेस पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे. त्यावेळेसचा पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही कोणत्या व्हरायटीची लागवड करता, कशा पद्धतीने करता, त्याचं काय नियोजन आहे, नक्की तुम्ही मला कमेंट करू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला एकरी ॲव्हरेज किती भेटतं ते पण मला सांगा. मागच्या वर्षी मला ॲव्हरेज एकरी भेटला होता 12 क्विंटलचा. हीच व्हरायटी होती आणि याच पद्धतीने लागवड होती. मागच्या वेळेस पावसाचं प्रमाण खूप कमी होतं, विहिरीला पण पाणी कमी होतं, तरी पण चांगली तूर आली होती. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे कमेंट करू शकता तुम्ही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.